बातमी आहे दुचाकी जळीत कांडासंदर्भातली. बजाजनगरातील साफल्य आणि सुवर्ण पुष्पा हाऊसिंग सोसायटीमध्ये माथेफिरूंना पुन्हा सात दुचाकी जाळल्या आहेत. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी मात्र झालेल्या प्रकाराबाबत मौन पाळलंय.
बजाजनगर या नागरिक वसाहतीत मागच्या तीन चार वर्षापासून अज्ञात माथेफिरूकडून दुचाकी जाळण्यात येत आहेत. शुक्रवारी पुन्हा या भागातील सात दुचाकी जाळण्यात आल्या. यामध्ये भगवान महावीर शाळेसमोरील साफल्य हाऊसिंग सोसायटीतील रहिवासी दीपक शेजूळ यांची एम एच वीस सी एन सात हजार चौऱ्याण्णव ही दुचाकी जाळण्यात आली. शेजूळ हे येथील नम्रता कॅटर्सचे काम करून सुमारे दोन वर्षापासून आपलं कुटुंब चालवतात. तसेच लगतच असलेल्या परशुराम खुळे यांची एम एच वीस सी एम दोन हजार एकोणीस ही दुचाकी ही माथेफिरूने जाळली. खुलताबाद येथे I T I प्रशिक्षण केंद्रात नोकरी करतात. याच रात्रीत अकरा ते साडे अकराच्या दरम्यान सुवर्णपुष्प हाऊसिंग सोसायटीतील पाच दुचाकी जाळण्यात आल्या. यामध्ये भीमराव सूर्यवंशी, नितीन तरवडे, किशोर पवार, बाळासाहेब वाळूज आदींच्या दुचाकींचा समावेश आहे. या घटनेमुळे कामगाराचे लाखो रुपयाचं नुकसान झालं असून एम I D C पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह तयार झालं आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त आर एस हाके, पोलीस उपनिरीक्षक Raosaheb Jondhale, police constable R M Maher आदींनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त कामगारांची चौकशी केली. मात्र सलगच्या तीन चार वर्षापासून घडणाऱ्या या प्रकाराचं फक्त चौकशी होते, यावर कुठलीच ठोस कारवाई होत नसल्यानं नागरिकातून नाराजी व्यक्त केली जाते. अज्ञात आरोपी विरुद्ध एम I D C पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या आरोपींना पकडण्यास पोलीस यशस्वी कधी ठरणार हा प्रश्न आता नागरिकातून उपस्थित केला जातोय. या जळीत कांडाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भदगरे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
सकाळी पावणे पाच वाजता आम्ही उठलेलं असताना एकदम आरडाओरडा झाला. म्हणजे कोण व्यक्ती आला किंवा कोण पेटवून गेला ते काही लक्षात आलं नाही आमच्या. पण एकदम आमच्या सोसायटीतल्या दोन गाड्या पेटल्या. सगळ्या जणांनी येऊन पटकन गाडी विझवण्याचा प्रयत्न केला, पण पेट्रोलचा कॉक चालू करून गाडीला त्यांनी पेटवलं खालून. म्हणजे सुरुवातीला गाडी पेटली हे लक्षात आलं, भरपूर पाणी टाकण्याचा प्रयत्न केला तरी खालून गाडी आमची पूर्ण जळ आली तोपर्यंत. म्हणजे आता आम्ही भरपूर सतर्क राह, असं काही नाही की हे रात्री वगैरे झालं आणि आम्ही जागे नव्हतो, पोलीस लोक येऊन बघून गेले, परंतु ह्याच्यावर काहीतरी सगळ्यांनीच उपाययोजना केली पाहिजे. आता आपण प्रत्येक सोसायटीतल्या मुलांनी वगैरे उठतात अभ्यासाला वगैरे, तर ह्याच्यावर आता उपाययोजना आपल्यालाच काहीतरी शोधूनच काढावं लागणार आहे, कारण पोलीस तरी कुठपर्यंत पुरणार आहेत. तर मला असं वाटतं की प्रत्येक सोसायटीतल्या लोकांनी एकतर रात्री प्रत्येकाने दोन तास किंवा आठवड्यातून एक जणाने असं ठरवून प्रत्येक सोसायटीत मिनिमम पाच सात लोक असतातच, असं आळीपाळीने आपणच आपली सेक्युरिटी आता करावी लागणार आहे. कारण आपणच आपली सुरक्षा यासाठी करावी लागणार आहे की आज आमचं जागेवर साधारण दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे. आज ही गाडी आपण विकत घेतली तर सत्तर हजार रुपयाला ही गाडी विकत घेतली होती आणि आता पुन्हा नवीन गाडी घ्यायची म्हणजे सत्तर पंच्याहत्तर हजार घालायची, म्हणजे जागेवर टू व्हीलर जरी असली तरी दीड लाखाचं नुकसान साधारण आपलं झालेलं आहे.
नेहमीप्रमाणे माझे पती दीपक सत्यविजय शेजोळे रात्री बारा वाजता ड्युटीवरून आल्यानंतर या इथे गाडी नेहमीप्रमाणे रोजच इथे लावतात. सकाळी साडेचारच्या दर साडेचारच्या दरम्यान या इथे गाडी कोणीतरी पेटवून दिलेली आहे अज्ञात व्यक्तीने.
त्याच्यामध्ये आमचं पन्नास हजारापर्यंत नुकसान झालेलं आहे. ते पोलीस स्टेशनवाल्यांनी या गुन्हेगारांचा शोध घेऊन आम्हाला न्याय द्यावा.
काल वीस तारखेला आमचे रात्री सव्वा अकरा ते साडे अकराच्या दरम्यान माते फिरून गाड्या जाळल्या, त्यात आमचे पन्नास हजाराचे नुकसान झाले आहे. तर आम्हाला लवकरात लवकर तुम्ही न्याय द्यावा. आमच्या गेले दोन वर्षापासून गाड्या जाळ्याचा बजाजनगरला पर्यंत चालू आहे, एकही चोर सापडला नाही अजून.
दहा ते पंधरा वर्षापासून इथं राहतो आहे. दोन वर्षापासून हा प्रकार चालू आहे. इथं पोलीस प्रशासन काही लक्ष द्यायला तयार नाही आहे. दोन वर्ष झाले या गोष्टीला. आता रात्रीच जवळजवळ अकरा साडे अकरा वाजता गाड्या ह्या जाळण्यात आल्या. काही माती फिरवताना समाज संकटाने इथं गाड्या जाळल्यात. तर प्रशासन काय करताय हे आम्हालाच कळत नाही. इथं आमचं जवळजवळ पन्नास ते साठ हजाराची एक एक गाडी जाळण्यात जाळण्यात आलेली आहे. इथं कोणीच येत नाही ना, पोलीसवाल्याचा राऊंडसुद्धा राहत नाही नाईटला अकरा साडे अकरा वाजता. अकरा साडे अकरा वाजता लोक जेवण खाण्यापिण्याची स- व्यवस्था जेवताय लोक आणि इकडे लोक येऊन गाड्या जाळताय. काय करणार आहे? प्रश प्रशासन गंभीरच नाही या गोष्टीवर.
इथं पाच गाड्या जाळण्यात आल्या, त्याच्यापैकी माझी एक गाडी आहे, गेल्या एक वर्षभरापूर्वी खरेदी केलेली आहे. आणि अकरा सव्वा अकरा ते साडे अकरा म्हणजे पोलिसांना चॅलेंजिंग हा टाईम आहे, परंतु ते पोलीस कुठल्याच प्रकारचं कार्य करत नाहीत. त्या टायमाला आम्ही संध्याकाळी पोलीस प्रशासनाकडे गेल्याच्यानंतर आम्हाला इथं तीन वाजले कंप्लेन लिहिण्यासाठी, म्हणजे साडे अकराला झालेला हा तीन वाजेपर्यंत होत असेल तर त्यांचं कुठल्या प्रकारचं गांभीर्य आहे त्यांच्यामध्ये, याची पण एक आमच्यामध्ये आणि दहशतच इथं एक या माथेफिरूंनी कोण आहेत, माथेफिरू जर असतील ते तर त्यांनी स्वतःला जाळून घ्यावं, मग ते खरे माथेफिरू असतील. हे असं वाटतं की माथेफिरू नसून एक प्रकारचे कोणीतरी काहीतरी असतील. मग पोलिसांना जर पाहिलं तर कुठली ट्रक सापडते, कुठली ट्रक बाहेरच्या पासिंगची आहे काय आहे, तिथलचे ते पैसे ताबडतोब त्यांना समजतात की याच्याकडून पाचशे घ्यायचे, हजार घ्यायचे. तसं मग यांना एखादा चोर कसा सापडत नाही, एखादा गाडीवाला का अकरा साडे अकराच्या दरम्यान जर गाडी जळत असेल तर कसं पेट्रोलियम करतात हे, हे काहीच करत नाहीत असं एक मला वाटतं. आणि या दहशतीखाली जर मग अशा गाड्याच घ्यायच्या नाही आहेत, मग गाड्या जळत असतील तर गाड्या घ्यायच्या कशा?
आणि सकाळी पावणे सहाला पण गाड्या जाळलेल्या आहेत. तर हे जर टायमिंग असेल तर आता सामान्य कामगार वर्ग आहे तो रात्रभर जागू शकत नाही. पेट्रोलिंगला गेलं तर सामान्य जे लोक रस्त्याने फिरणार आहेत त्यांनाच विचारलं जातं, पण जे संशयित असतील किंवा जे भरधाव वेगाने गाड्या चालवणारे असतील त्यांना अजिबात कसलंही नियंत्रण नाही आहे. आणि सामान्य माणूस जर तिथं त्या ठिकाणी जर सुरक्षित नसेल तर हे पोलीस स्टेशन असून तरी काय फायदा आहे. आज तीन वर्षापासून तुम्हाला एक माणूस सापडत नाही की जे मागच्या वेळेस सी सी टी व्हीमध्ये त्यांना एक संशयित सापडला होता, मग त्याचं झालं काय? आम्हाला वारंवार वेगवेगळे आम्ही गेल्यानंतर दाखवलं जातं की त्या ठिकाणी हा पकडला तो पकडलाय, मग तो पकडला तर मग गाड्या जाळण्याचं सत्र थांबत का नाहीये? बरं, पोलिसांच्या का गाड्या जाळल्या जात नाहीत? ही सामान्य लोकांच्याच का गाड्या जाळल्या जातात? पोलिसावर रोष असेल त्या व्यक्तीचा तर त्यांनी पोलिसांना जाळावं, पोलिसांच्या गाड्या जाळाव्यात, आम्हाला त्याचं काही वाटणार नाही, पण सामान्य लोकांना त्रास कशासाठी?